सतत सगळ्या गोष्टी होणे, लहानपणापासून जाईपर्यंत होणेच चालू असतं. हे पाहिजे, ते पाहिजे, ते मिळालं पाहिजे, हे झालं पाहिजे. या भवसागरातून जर बाहेर जायचं असेल तर केवळ संतांच्या चरणाचा नतमस्तक होणं आणि तिथे एकरूप होणं हा एक मार्ग आम्हाला सांगितलेला आहे. तेणे साधती साधणे तुटती भवाची बंधने आणि संतावीण प्राप्ती नाही. ऐसे कोण सांगतात? वेद देती ग्वाही. संतावीण प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही, तेणे साधती साधणे तुटती भवाची बंधने. हे तुम्ही आम्ही नाही सांगितलेलं. संतांचे पाय धरा म्हणजे भवसागर पार करता येईल, वेदांनी सांगितलेलं आहे. आणि वेद म्हणजे काय? भगवंताच्या मुखातून निघालेले आहेत ते. बघा, कीर्तनकार दोन तास इथं उभं राहून कीर्तन करतो. आम्ही सर्वसामान्य ताबडतोब त्यांच्या पायावर डोकं टेकवण्यासाठी धडपड करतो, बरोबर? ते कीर्तनकार आपल्यातलेच एक असतात, पण ते दोन तास कीर्तन करतात तेव्हा ती नारदाची गादी इतकी प्रभावी असते की त्यांच्या चरणाशी जाण्यासाठी आम्ही धडपड करतो. आणि जे खरे परमात्मा आहेत, भगवंत आहेत, त्यांच्या मुखातून निघालेल्या वेदांपर्यंत आम्हाला पोहोचता येत नाही. ते वेद कीर्तनकार आमच्यापर्यंत पोहोचवतात, म्हणून आम्ही त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. तर हे जे संत आहेत, संतांची महती कुणी गायली आहे? वेदांनी गायलेली आहे. आणि म्हणून त्या संतांच्या चरणाशी नतमस्तक होण्यासाठी आमचा एक जन्म पूर्ण होऊ शकत नाही. कित्येक जन्म जर आम्ही घेतले तर आम्हाला संतांच्या चरणाशी नतमस्तक होण्याचं भाग्य प्राप्त होईल. आणि म्हणून ते संत धन्य, या संतांची भक्ती धन्य, त्यांचं ज्ञान धन्य. संत का धन्य? कारण ते स्वतः तरून जातात आणि सगळ्यांना तारून नेतात. आम्ही काय करतो? आम्ही स्वतःचा विचार करतो. आणि शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, जेव्हा आम्ही अन्न शिजवतो आणि स्वतः एकटेच खातो ना, अन्न शिजवून स्वतः एकटे जेव्हा खातो ना, पूर्वीच्या काळी होतं बघा, त्या अग्नीला दान दिल्या जायचं, भूमीला दान दिल्या जायचं, म्हणून आम्ही चित्रावती टाकतो, ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. हे आमचे पाच प्राण आहेत. व्यान कुठे राहतो, अपान कुठे राहतो, प्राण कुठे राहतो, समान कुठे राहतो. समान वायू हा आमच्या नाभिस्थानामध्ये राहतो. समान या समान वायूमध्ये दोन्हीही गोष्टी येतात. कोणत्या? तर अन्न आणि पाणी. आमच्या देहामध्ये असणारं अन्न आणि पाणी, या अन्न आणि पाणी याचे तीन विभागणी करतात. हा समान वायू तीन विभागणी करतो. कशी करतो? ह्याचा एक स्थूल भाग असतो, एक सूक्ष्म भाग असतो आणि एक मध्यम भाग असतो. जो स्थूल भाग आहे तो मल आणि मूत्र यापर्यंत इथून विसर्जित होऊन जातो. जो सूक्ष्म भाग आहे तो शरीराला पुष्ट करतो. आणि जो मध्यम भाग आहे ना, ही जी हा जो समान वायू आहे नाभिस्थानामध्ये राहणारा आहे, हा या मध्यम अवस्थेमधून, मध्यमातून आमच्या देहातून प्रत्येक रोमा रोमामध्ये आप आपल्याला हे माहिती आहे, विहिरीचं पाणी बागेला द्यायचं असेल तर शेतकरी काय करतो? पाट तयार करतो. पाटाद्वारे ते पाणी प्रत्येक रोपापर्यंत जातं. का तो विहिरीतून उपसून घेतो, एका रोपाला टाक, परत विहिरीत बुडव, परत दुसऱ्या रोपाला टाक, असं करतो का? नाही. पाटाद्वारे ते पाणी सगळ्या शेताला जसं पोहोचतं तसा हा समान वायू मध्यमामधून आमच्या बहात्तर हजार नाड्या आणि तीन कोटी रोम यांच्यापर्यंत समान वायू पोहोचवतो. आणि म्हणून आमची जी संस्कृती आहे ती अशी वरवरची नाहीये. म्हणून आम्ही चित्रावती टाकताना या पंचप्राणांना आहुती देतो आधी आणि मग अन्न ग्रहण करतो. या पंचप्राणांना तुष्ट आणि पुष्ट करण्याची आमची संस्कृती. म्हणून आम्ही अन्न जेव्हा शिजवतो तेव्हा गोग्रास काढून ठेवतो. आणि दत्तप्रभूंच्या अवतारामध्ये येणारे आमचे, आम्ही ज्यांना श्वान म्हणतो, त्या श्वानांना आम्ही काही ना काहीतरी देतो. दारा ओ भर बारा वाजता आलाय बरं का, त्याला तुकडा टाका. आम्ही हाड म्हणून बाहेर त्याला हाकलत नाही. कारण आम-, आमची संस्कृती काय सांगते, आमचे संत काय सांगतात, तर या पंचमहाभूतातून जळी स्थळी काष्टी पाषाणी प्रत्येकामध्ये परमात्मा भरून पावलेला आहे. प्राणी असो, पक्षी असो, वृक्ष असो. आता वडाचं झाड असेल आणि जाता जाता त्या वडाच्या झाडाला लाथ लागली, लागू नये कुणाची म्हणू पण नाही, पण जर समजा लागली तर एखादा ज्ञानी जो आहे तो तसा निघून जाईल. ज्याला वडाचं झाड माहिती आहे तो ज्ञानी बरं का. ज्ञान्यांमध्ये खूप प्रकार आहेत, पण हा फक्त वडाचं झाड जाणणारा ज्ञानी तो तिथून तसा जाणार का? नाही जाणार. काय करणार?
नमस्कार करणार आणि मनामध्ये तीनदा तीनदा माफी मागणार. माझ्याकडून चूक झाली परमात्मा, मला माफ कर, चुकून झालं, चुकून झालं. स्वतःला दोनदा दोनदा तीनदा तीनदा दोषारोपण करेन, कारण त्याला ते वडाच्या झाडामध्ये भगवंत आहे, भगवंताचं अधिष्ठान आहे, याचं ज्ञान आहे. आणि आमच्या संतांनी ही जागृती आमच्यामध्ये केलेली आहे की आमच्याकडे वडाची पूजा करतात, पिंपळाची पूजा करतात. मग हे वृक्ष जे आहेत ते सुद्धा भगवंत रूपाने आहेत. म्हणून आमच्या माऊलींनी सांगितलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयर. ते दुसरे नाही आहेत, ते आमचे आहेत. आणि हे ज्ञान आम्हाला कोणी दिलं तर संतांनी दिलं. आणि या संतांची भक्ती ती आम्हाला जर बघायची म्हणलं तर संतांची भक्ती म्हणजे काय बघणार हो?